आणि आतापर्यंत लव्ह स्टोरीज आम्ही बघितल्यात तुमच्या सिनेमांवर एवढं प्रेम केलंय आणि आता धमाकेदार डिसेंबर सुरू आहे तुमचा फारच धमाकेदार सुरू आहे तर मल्टी स्टारर त्याही दोन दोन मालिका काय सांगाल सर नमस्कार आपण दोन आठवड्यापूर्वीच भेटलो होतो सगळे <laughs> <laughs> तर मी मला जे म्हणायचं आहे त्याच्या आधी तुम्हाला सर्वांबरोबर एक गोष्ट मला शेअर करायची आपण दोन आठवड्यापूर्वी भेटलो दो होतो आपण आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्ताने भेटलो होतो आणि त्याचे आज पहिल्या आठवड्याचे थो नंबर झाले आणि आफ्टरनूनचा सर्वात बिगेस्ट लाँच आई आणि बाबा रिटायर होतो त्यामुळे आम्ही तुमच्या साक्षीनी एखादा शो सुरू करतो तरी माझं कर्तव्य आहे तुम्हाला सांगायला की तुमच्या साक्षीने जो शो आम्ही सुरू करतो तो उच्चांक गाठतो आणि हा दोन्ही शोजही तसंच होईल अशी माझी खात्री आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट मगाचपासनं इथे हे सगळे फार मोठे कलाकार आहेत हे स्टार प्रवाह वाहिनीचं खूप तोंड भरून कौतुक करत आहेत इट जस्ट गोज टू से की हा स्टार प्रवाहनी जो एक कलाकारांबरोबर निर्मात्यांबरोबर दिग्दर्शकांबरोबर टेक्निशियन्सबरोबर तुम्हा सर्वांसोबत जो एक बॉन्ड क्रिएट केला आहे जे एक मैत्री क्रिएट केलं त्याच्यामुळेच हा प्रवास ह्या अथांग समुद्रात आज आपण एकत्र एक पाहतोय आणि पुढे नेणार आहोत त्यासाठी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आता श्रुती तुझ्या प्रश्नाकडे धमाकेदार डिसेंबर तर डिसेंबर हा महिना नेहमीच खूप ऊर्जादायक असतो आणि पंचवीस तारखेनंतर जास्तच ऊर्जा असते सगळ्यांमध्ये <laughs> तर ती ऊर्जा तशीच कायम ठेवण्यासाठी आमची ही जी एक कमालीची मार्केटिंग टीम आहे ज्याने आज तुम्हाला सगळ्यांना इथे काबीज करून समुद्रात आणलं आहे मग असे अभिजित म्हटल्याप्रमाणे स्पीडबोट सनसेट समुद्र ऑल दीज ब्युटिफुल पीपल ऑल यू वंडरफुल पीपल ह्याच्यापेक्षा मस्त रोमॅन्टिक डेट होऊच शकत नाही आणि ह्या दोन मोठ्या लव्ह स्टोरीज घेऊन येण्याचं कारण हेच आहे डिसेंबर महिना असा असतो जिथे आपण न्यू इयर रेझोल्युशन्स करतो आपल्यापैकी बरीच लोक रिझोल्युशन्स करतील की ह्या वर्षी प्रेमात पडायचं यावर्षी कदाचित कोणाचे रिझोल्युशन्स असतील की लग्न करायचे आणि फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन्स डे येतोच तर ह्या सगळ्या सीजनचं एक औचित्य साधून डिसेंबर हा महिना हा रोमॅन्टिक महिना हा रोमॅन्सचा महिना हा लव्ह स्टोरीजचा महिना हवेतसुद्धा मस्त एक थंडावा असतो फार चिडचिड होत नाही <laughs> <laughs> कुठेही वाट बघायला लागली तरी चालतं आहे एक पंधरा वीस मिनटं आपण खेचू शकतो <laughs> त्यामुळे आय थिंक हा फार योग्य पिरियड आहे एखादी लवकर स्टोरी सुरू करण्यासाठी आणि आम्हाला खूप आनंद होतो आहे की आम्ही डिसेंबर महिन्यात एक नाही दोन नाही तीन मालिका लॉन्च केल्या आई <laughs> आणि बाबा रिटायर होतात दोन तारखेला एक सोळा तारखेला आणि एक तेवीस तारखेला त्यामुळे ते होय खूप प्री आहे आहे की हा लव्ह स्टोरीज डिसेंबर महिन्यात लॉन्च होतो क्या बात है आणि अगदीच म्हणाल्याप्रमाणे की गुलाबी थंडी आहे आणि सगळे गुलाबी गुलाबी गुला सिरियल्स आहेत त्यामुळे खूप मजा येते बघायला आणि अर्थात तुमच्या हातात जेव्हा धुरा असते तेव्हा आम्हाला खात्री असते की ते सक्सेसफुल होणार सुपरहिट होणार तुमच्या सिनेमांसारखंच आणि आता मला विनंती करायची आहे टू कॉल मोनिका रणदिवे मॅम डिरेक्टर फिक्शन हेड स्टार प्रवाह